शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व घाटी रुग्णालय यापुढे रुग्णांना भेटण्यासाठी नातेवाईकांना पास बंधनकारक केले जाणार आहे. हा पास असेल तरच त्यांना प्रवेश दिला जाईल. मंगळवारपासून याची अंमलबजावणी केली जाणार असल्याचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी यावेळी सांगितले.
घाटी रुग्णालयात उपचारासाठी मराठवाड्यासह आसपासच्या जिल्ह्यातून रुग्ण येतात. बाह्य विभागात दररोज 2000 रुग्णांची नोंद होते. यासह सुमारे 1,500 रुग्ण नेहमीच गर्दी झाल्याचे पाहायला मिळते. त्यामुळे रुग्णांवर उपचार करण्यात अडचण येते. काही वेळा रुग्णांच्या नातेवाईकांचे सुरक्षा रक्षक, परिचारिका यांच्याशी वाद होतो. असे प्रकार रोखण्यासाठी उपाययोजना म्हणून घाटीत पास सिस्टीम सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार घाटी प्रशासनाने नियमावली तयार केली. मंगळवारपासून याची अंमलबजावणी केली जाईल. नातेवाईकांना पास असल्याशिवाय वार्डात प्रवेश मिळणार नसल्याचे यावेळी स्पष्ट केले. उपअधिष्ठाता डॉ. भारत सोनवणे, सुपर स्पेशालिस्ट मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ. सुधीर चौधरी आणि डॉ. काशीनाथ उपस्थित होते. यावेळी दोन प्रकारचे पासेस असणार आहे. यात लाल आणि निळ्या रंगाचे असे दोन पासेस असतील. सामान्य रुग्णांना भेटीसाठी नातेवाईकांना निळ्या रंगाचा एक पास तर गंभीर रुग्णांसाठी लाल रंगाचे दोन पास दिले जातील. 24 तास रुग्णाजवळ थांबवण्यासाठी वेगळा अन् भेटण्यासाठी येणाऱ्यांना वेगळा पास असेल. रुग्णाची स्थिती पाहून नातेवाईकांना किती पासेस द्यायचे हे RMO ठरवतील. पास हरवला तर 200 रुपये दंड नातेवाईकांना घाटीला दाखल केला जाणार आहे. रुग्णाची सुट्टी होण्यापूर्वी हे पास जमा करावे लागतील. महत्त्वाचे म्हणजे पास हरवला तर चक्क 200 रुपये दंड लावला जाणार असल्याचे अधिष्ठाता डॉ. सुक्रे यांनी यावेळी सांगितले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.